तर भारतीय सैन्याची ताकद आणखी वाढणार आहे. ऑपरेशन सिंदूरमुळे सरकार आपलं संरक्षण बजेट आणखी वाढवण्याचा विचार करतंय. डिफेन्स बजेटमध्ये 50 हजार कोटींची वाढ होणार आहे. एकूण खर्च तब्बल 7 लाख कोटींच्याही वर जाणार आहे.
इतकंच नाही तर कॉन्क्रीटच्या जागेत ठसण्यासाठी.
संरक्षण अर्थसंकल्पात लवकरच अतिरिक्त तरतूद केली जाऊ शकते, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार सशस्त्र दलांच्या गरजा, आवश्यक खरेदी आणि संशोधन विकासासाठी ही अतिरिक्त तरतूद केली जाऊ शकते. भारताच्या डिफेन्स बजेटमध्ये 50 हजार कोटींची वाढ होणार आहे. पुरवणी मागणीद्वारे अतिरिक्त खर्चाच्या तरतुदीचा प्रस्ताव मांडला जाईल. यावर्षी संरक्षणासाठी 6.61 लाख कोटींची विक्रमी तरतूद होतीये. मागच्या वर्षाच्या तुलनेत 9.53% बजेट वाढणार आहे. गेल्या 10 वर्षात संरक्षण बजेटमध्ये सुमारे तिप्पट वाढ करण्यात आली आहे.